हे आपल्याला माहिती आहे की गेली वर्षानुवर्ष डोंबोली आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये एक विचारधारेबरोबर पर सर्व इथल्या असणाऱ्या माता भगिनी या जोडलेल्या आहेत त्यामुळे या विचारधारेबरोबर सर्व हिंदू सण हे मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात आणि दरवर्षी रक्षाबंधनचा उत्सवसुद्धा हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो डोंबिवली पूर्व असेल आहे पश्चिमेच्या दोन्ही कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने या त्या जा संख्येने खरं तर या माता भगिनी सगळेजण येत असतात एक नातं वर्षानुवर्ष त्यांच्याशी जुळलेलं आहे त्यामुळे एक घरोबा गेल्या वर्षानुवर्षाचा त्या जा शहराबरोबर आणि यांच्याबरोबर आहे त्यामुळे त्या प्रत्येकजणी येतात त्यांचा आनंद हा व्यक्त करत असतात आणि आम्हालासुद्धा त्याचा आशीर्वाद जो आहे तो लाभत असतो त्यामुळे आम्हीही मोठ्या उत्साहामध्ये त्यांच्या जो आनंद आहे त्या आनंदाबरोबर राहावं म्हणून गेली वर्षानुवर्ष हा सण म्हणून साजरा करतो तर दुसरी गोष्ट पाहायला गेली तर विरोधकांच्या पीकेमुळं कुठेतरी लाठी बहीण योजना म्हणजे जे पैसे द्यायचे ते थांबलेलं पण पुन्हा एकदा नितीन यांनी सांगितलं आहे की पुन्हा एकदा रक्षापंत्र्यांच्या याच्यामध्ये लाठी बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे आणि खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा महायुतीचं सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे लाडक्या बहिणीवरती प्रेम करणारं असं सरकार आहे त्यामुळे योजना आणि योजनांचे सर्व लाभार्थी आहेत या लाडकी बहीणच काय परंतु सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना प्रत्येक गोष्ट कशी पोचावी शेवटच्या व्यक्तीपर्यंत कशी पोचावी यासाठी हे सरकार काम करत आहे पण मला खात्री आहे की या सर्व योजना अशाच अविरतपणे चालू आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान ते अतिशय संवेदनशीलपणे गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातील असणाऱ्या मात्या भगिनींना त्यांना आवश्यक असणारा प्रत्येक विषय हा त्यांच्यापर्यंत सहजपणे कसा पोचेल त्यांच्या संसाराला हातभार कसा लागेल यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळेच पूर्ण देशभरामधील असणाऱ्या सर्व माता भगिनींचे आशीर्वाद हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी आहेत असं मला वाटतं धन्यवाद